अनेक कवी आपल्या वेगवेगळ्या शैलीमध्ये मराठी कवितेतून प्रेमाचा धांडोळा घेतात. आपण काही कवितांमधून हे पाहिलं, अनुभवलं, परंतु मराठीतले कवी ग्रेस जेव्हा त्यांच्या अनवट शैलीत, अमूर्त भाषेत आपल्याला प्रेमाविषयी काहीतरी सांगू पाहतात, तेव्हा कवी ग्रेस यांच्या डोळ्यातून आणि दृष्टीतून दिसणारं आगळं वेगळं प्रेम आपल्या समोर दर्शनाला येतं. कवी ग्रेस यांची एक कविता आपल्या समोर आज सादर करतायत कवी श्रीपाद जोशी.
ही माझी प्रीत निराळी, संध्येचे श्यामल पाणी. ही माझी प्रीत निराळी, संध्येचे श्यामल पाणी, दुःखाच्या दंतकथेला डोहातून बुडवून आणि. हाताने दान कराया पोकळीत भरला रंग. हाताने दान कराया पोकळीत भरला रंग, तृष्णेचे तीर्थ उचलतो रतिरंगातील निसंग. शपथेवर मज आवडती गायीचे डोळे व्याकुळ. शपथेवर मज आवडती गायीचे डोळे व्याकुळ, घनगंभीर जलधीचेही असणार कुठेतरी मूळ. आकाश भाकिते माझी नक्षत्र ओळ ही दंग. आकाश भाकिते माझी नक्षत्र ओळ ही दंग, देठास तोडता नाही रडलेन फुलांचे अंग. सवयीचा परिसर इवला, सवयीचा परिसर इवला, घे कुशीत शिंदळ वारा, देहाची वितळण सारी सोन्याहून लख शहारा. तू खिन्न कशाने होशी या अपूर्व संध्याकाळी. तू खिन्न कशाने होशी या अपूर्व संध्याकाळी, स्तनभाराने हृदयाला कधी दुखविल का वनमाळी. ही माझी प्रीत निराळी, ही माझी प्रीत निराळी.